सांगा ना तुम्ही बोलू द्या त्यांना.
तोंडावर बोलते मी, ग्रामसभेची तुम्ही दमडी सुद्धा देत नाही. पाण्याचा त्यांचा विषय बरोबर आहे. जर आम्हाला आहे ना संचालक ग्रुपवर जेव्हा मेसेज पडतो, मॅडम बोलतात आदल्या दिवशी टाकतो. आदल्या दिवशी ज्याच्या टाक्या जेवढ्या भरतात तेवढ्याच भरणार ते, बरोबर? जर तुम्ही एक दिवस आधी टाकणार, दुसऱ्या दिवशी पाणी येणार नाही, त्या लोकांनी नियोजन करायचं कसं?
कमीत कमी 2-3 दिवस तर जायच्या आधी माहिती.
तुम्हाला जर आहे ना नदीचं पाणी उद्या बंद करणार सांगितलं, तुम्ही गावाच्या पाण्याची व्यवस्था कशी करणार सांगा ना. तुम्ही एक नियोजनाचा भाग आहे की नाही काय कुठला सांगा तुम्ही.
नाही नाही, सरपंच मॅडम, तुम्ही जरा लक्ष घातलं पाहिजे.
तुम्ही मला हे वाक्य बोलले की नाही, सगळं
आज आपण मेसेज टाकतो दुपारी,
नाही, ऐकून घ्या
व्यवस्थित जातं,
ऐका ना, पाण्याचा मेसेज आज दुपारी
मला, नाही नाही, एक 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 मिनिट
सगळं.
टाकतो, उद्या पाणी येतं, परवा पाणी बंद राहतं.
ऐका, ह्यांनी मेसेज टाकला, ऐका ना, ह्यांनी मेसेज
नाही नाही, ऐकून घ्या ना.
नियम काळानुसार परीक्षा
टाकला आमच्या ग्रुपवर, मी दिला टाकून तो स्टेटसला पाणी येणार नाही. पाणी त्या दिवशी आलं.
पेपर टाकला तारीख पेपर
ह्यांच्या मिसेसनी मला फोन केला, ताई पाणी आलं होतं. मी दुसऱ्या वेळेस विचारलं,
नाही नाही, कसं होतं मॅडम,
24.
हे खरं आहे का, नक्की आहे का, उद्या येणार नाही का, म्हणजे टाकलेला टाकलंच नाही.
एक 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 मिनिट, नाही नाही नाही, एक एक आता सर्वात महत्वाचं म्हणजे कसं ग्रामस्थ
मला एक एक झालं.
पहिलं आहे ना, हे बघा, पहिलं बोर्डवर लिहिलं जायचं, आता घंटा गाडी आहे, ह्यांनी रीतसर त्याच्यावर
तुम्हाला घंटा गाडी झालं नाही. नाही, आता मला काय सांगायचं, ग्रामस्थ ग्रामस्थ त्यांच्या चर्चा करणार, ग्रामसभा नेहमीचीच असते.
2 दिवस आधी सांगा. टाक्या साफ करायचं काम राजूभाऊ, टाक्या साफ करायच्या हे काय आज ठरतंय?
परंतु सरपंच मॅडम, तुम्ही तर कमीत कमी तुमच्या सदस्यांना रिस्पॉन्सिबिलिटी, कारण यांना आम्ही ग्रामस्थ प्रश्न करतो, कारण आम्ही त्यांना मतदान देत असतो, आम्ही त्यांना विचारणार असं का नाही तसं काय नाही, त्यांना ते कमीत कमी तुमच्या तरी ताळमेळ पाहिजे.
नाही नाही, तुम्ही लोकांना
लोकांना पाण्याच्या मेडिक्लोरच्या बाटल्या देतात, ते बी त्यांची हे संपलेली असते डेट, आणि मग
ऐकते, एक मिनिट,
एक्सपायरी.
तुम्हाला
ते बाटल्या वाटतात.
एक मिनिट, एक
काय उत्तर द्यायचं
एक एक प्रश्न आहे,
प्रोसिडिंग
लोकांना, काय सांगायचं
मला एकच प्रश्न आहे त्यांचा.
नाही नाही,
लोकांना?
तुम्हाला ग्रामसभा जी लागली होती मे महिन्यातली ग्रामसभा जी लागली होती 15 तारखेला, अजेंडा आहे 15 तारखेचा, तुम्हाला कधी कळलं ग्रामसभा आहे म्हणून?
प्रोसिडिंग त्यांना देणार 8 दिवस आधी म्हणजे काय?
आम्हाला ना नियमानुसार तुम्हाला जसं कळालं तसं आम्हाला नाही कळालं. ह्या मासिक मीटिंगचं तसंच आहे, ग्रामसभेचं तसं आहे.
नाही नाही, ग्रामसभेचं ते मासिक सभेत जाऊ दे, ग्रामसभेचं तुम्हाला कधी कळलं?
हे मी स्पष्ट पहिलंही सांगितलेलं, आजही सांगितलेलं. आम्हाला किती 3 दिवस आधी, हा 3 दिवस आधी
अजेंडा 15 तारखेचा आहे, 15 मेचा. काही
सिरियली आलं. ग्रामसभा, विशेष ग्रामसभा, महिला ग्रामसभा दुसऱ्या दिवशी, आणि हे आपली
नाही नाही, अजेंडा 15 तारखेला काढलेला आहे,
मासिक मीटिंग.
आम्हाला 3 दिवस आधी कळालं.
म्हणजे 15 तारखेच्या आधी
ग्रामसभेच्या आधी
नाही, एक तर आहे ना, आता जे
3 दिवस.
ग्रामसभेच्या
प्रोसिडिंग आहे ना मॅडम, ते तुम्ही 8 दिवस आधी देता, म्हणजे त्यांना अभ्यास करता येईल.
या 7 जणांना हे जेवढे मागतात ना त्या 7-8 जण 8-9 जणांना प्रोसिडिंग जात अजेंड्याबरोबर जात होतं. ह्या 1-2 महिन्यातच विषय झाला का त्या म्हटल्या घरी देऊ नका प्रोसिडिंग, त्यांना पण विचारा. त्यांचं अजेंडा आणि प्रोसिडिंग घरी दिलं होतं. त्यांचा काहीतरी विषय झाला, त्या दत्तानाना नेमके आज नाही येत, दत्तानाना त्या म्हटल्या घरी देत नका जाऊ. तिथून पुढं ते प्रोसिडिंग द्यायचं त्यांच्या घरी बंद केलं. मग भेटता करता उशीर होतो समजा त्या भेटण्याला.
नाही, ही पण एक प्रोसिजर वापरा, वाटल्यास तुम्ही स्कॅन करून त्यांना व्हॉट्सअपला पण पाठवा, काय बिघडतंय, काय ती मोठी गोष्ट
एक व्हॉट्सअपला एकदा पाठवलं होतं, व्हॉट्सअपला वेगळे विषय, कुठं प्रिंटला पैसे नाही का, कुठं काय नाही का, असं काही
नाही नाही नाही, ते पण ठेवा आणि ते पण
मी काय म्हणतो
आता जे झालं ते झालं. तुम्ही इथनं पुढं परत 6-7 दिवस आहे ना, अगोदर येत चाला.
काय नाही, गावचे तर लोक विचारतात, चालू
अजेंड्याबरोबर जातच होतं ना. आता 2 महिन्या 2 महिन्याचा विषय लवकर सभा लावा, 18 जूनला सभा लावली, लवकर लावा, लवकर लावा.
आम्ही ते म्हणतोय. इथून पुढे द्या म्हणतोय मी तुम्हाला.
देणार नाही तुम्ही.
वाटलंच तर तुम्ही अजेंडा पण द्या.
अहो पण ग्रुप आहे ना, तुम्ही सांगा ना, 4-8 दिवस आधी सांगा ना ग्रुपवर, या तारखेला मीटिंग लावूया आपण.
त्याचे
काय फरक पडतोय?
सगळ्यांना जमलं का नाही जमलं का काय काम आहे, सगळ्यांना विचारून तुम्ही घ्या ना.
काय फरक पडतोय? जसं तुमच्या घरी काहीतरी नियोजन असतं तसं दुसऱ्यांच्या घरी असतं, असं समजून घ्या ना तुम्ही. 6-7 महिने
मॅडम, सरपंच मॅडम, तुमच्याकडे ग्रुप असेल, तुम्ही टाका, तुमचे सहकार्य.
2-3 वेळा.
त्याच्यापेक्षा
थांबा, मी स्पष्ट सांगते, बीडी मॅडमच्या घरी कार्यक्रम
हे काय तुम्ही?
आधीची जी
सगळे जाणार आहे, माहिती आहे, माहिती आहे की नाही? सगळे जाणार आहे, माहिती आहे. त्या दिवशी मीटिंग लावली, ठीक आहे, त्या दिवशी लावली, दुसऱ्या दिवशी यांनी लगेच ठेवली, दुसऱ्या दिवशी झाली, मंगळवारी पण नाही झाली, मी दुपारपर्यंत थांबले, माझं काम तिसऱ्या दिवशी लावली, तिसऱ्या दिवशी नाही झाली का विचारा.
आणि यायला गेला तिकडे. हो, जाऊन द्या आता हा विषय.
तुमचं काय म्हणणं होतं मॅडम?
ए, ए, मनोज.
तुम्ही काय म्हणता?
नाही, आता जूनची मीटिंग झाली की नाही, आता जुलैची आपण धरणार मासिक सभा.
जूनला सांगा तुम्ही.
त्याच
ऑन रेकॉर्ड घ्या हा विषय. प्रोसिडिंग द्यायचा 7 दिवस अगोदर प्रोसिडिंग देणे, तुम्ही रेकॉर्डिंग घ्या, रेकॉर्डला घ्या.
4 दिवस मासिक सभेचा अजेंडा आधी 4 दिवस देतो अजेंडा.
मनोज भाऊ,
ग्रामस्थांच्या का गाव काम ऑन रेकॉर्ड घ्या.
भांडत होतो तोपर्यंत मिळत होतं, बरोबर?
4 दिवसात
7 महिने हा खेळ चालला आहे,
रद्द झाली, त्याची दवंडी वेळेत दिली नसल्यामुळे प्रभारी ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडे पत्र होता. ग्रामसभेची दवंडी देणे प्रशासकीय अधिकारी यांची जबाबदारी होती, वेळेत दवंडी दिलेली नव्हती, त्यामुळे वर्षाची पहिली ग्रामसभा रद्द करावी लागली.
हो, नमस्कार.
याबाबत वरिष्ठ कार्यालयास पत्र
नाही नाही नाही, ग्राम विकास अधिकारी यांनी कर्तव्य पार पाडताना कर्तव्यात कसूर केला म्हणून ग्रामसभेने ठराव घेतला की त्यांच्याबाबत शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत बीडीओला प्रस्ताव पाठवण्यात यावा, असं सर्वांना
कसूर. आता घेताना ठराव आहे ना, आमच्या शब्दात घ्या, बरोबर आहे.
वाटलं तर कच्चं लिहा, जिल्हा परिषद नियम वगैरे तुम्हाला माहिती आहे, ते
तसा ठराव आला पाहिजे.
ठराविक सदस्यांचा विचार विनिमय होतो, मग ती प्रोसिडिंग लिहिली जाते आणि नंतर त्याच्यावर काय
हा विषय म्हणतोय, विषय यांच्या सोयीला वाटेल ते पास करून घेतले जातात.
याच्यासाठी ती नगरपंचायत पाहिजे, ही झंझटच नाही राहणार.
घ्या ग्रामसभेचा ठराव करून.
घ्या, घ्या, घ्या.
घे ना.
ग्रामसभेला ठराव करून नगरपंचायत करून टाकू आपण दिवाळीच्या आधी.
काय झंझटच नको, सरपंच नको, सरपंच
हा, मग काय?
तालुक्याचं नाव आहे.
प्रशासन.
तालुक्याचं नाव आहे.
ते कर, ते कर.
नाही, नगरपंचायत.
त्या मंदिराची परिस्थिती तशी कुठे गावची?
तालुक्याचं नाव आहे. नगरपंचायत होतोय मग आपण. परत त्या तुम्ही ठराव घ्या, ग्रामपंचायतीने ठराव घ्या.
ए,
मी या ग्रामसभेमध्ये विषय मांडतो, नगरपंचायत करण्यासाठी जी कागदपत्र लागतात ती ग्रामपंचायतीने पुरवावी.
हा ठराव परत करून घ्या आपण.
नगरपंचायत करण्यासाठी जी कागदपत्रांची पूर्तता लागतील ती ग्रामपंचायतीची पूर्तता करावी.
हा.
हा.
नाही, ग्रामसभेचा ठराव आपला देऊन टाका.
घ्या, घ्या, ऑन रेकॉर्ड घ्या हा विषय.
काय आहे, जर असं होत असेल काय करायचे ते?
मग काय करायचं?
कशाला पाहिजे ग्रामपंचायत? नको ना आपल्याला. तो ते येणार आहे आपल्या लोकांनी करणार आणि आता कर वाढतो.
अरे, काम करायची गावात
अहो, मंचरला तुम्हाला उदाहरण सांगतो, मंचरला नगरपंचायत झाली.
100-150 कोटी.
100 100 150-150 वर्षापासून जे भाडेकरू होते ना, निघत नव्हते. पोकलँड लावून उकरून काढली, इमारत बांधली ग्रामपंचायतनी, यांनी, हा, नगरपंचायतनी. हा अख्खा ST stand मोकळा करून टाकलं.
हे नगरपंचायत तर व्हायलाच पाहिजे.
मग?
काही आहे ना, ते
हे जोपर्यंत प्रशासन येत नाही ना, काय होतं, मला परत पुढच्या पंचवार्षिकला निवडणुकीला सामोरं जायचंय, मग मी विलासला कसं काय वाईट बोलू? मग माझा मतदार असतो, मग ते विलासची जागा तिथं असती, मग मी बोलत नाही काही, अडचण होती आणि मग विलास म्हणतो बघत असतो का मी.
अरे! जवळजवळ आहे ना, 4 महिने झाले, 4 महिने झाले.
एकाची सगळ्यात
सदस्यांना कोणाला सांगायची गरज नाही, गावातल्या सगळ्या पुढाऱ्यांना कोणाला सांगायची गरज नाही, कोणाला सगळ्या गावाकऱ्यांना माहिती आहे बँक ऑफ महाराष्ट्राच्या पुढे काय झालेलं आहे. त्या खड्ड्यामध्ये एखाद्याचा जीव गेल्यावर आपण जागा होणार का तिथं भरायचं?
अहो, टिंगल नाही सांगत मिलिंद भाऊ.
हा, हे रस्ता करायचं काम कोणाचं आहे?
मी कालच
आता महिन्यानी चालू होईल, 2 महिन्यांनी चालू होईल. किती दिवस झाले तिथं? लोकांना त्रास किती येत असेल? हे दिसणारी कामं तर कर राव, बाकीची मरू द्या पाण्याच्या खालची, जी दिसतात तिथं करा पहिली.
कालच आहे ना, काल विषय मांडला की इथून खालपर्यंत स्मशानभूमीला तुम्ही चार चार वेळा खर्च करता. मेलेली माणसं बघायला येणार का? एक मिनिट थांबा आप्पा. मेलेली माणसं बघायला येणार का? काय केलं तुम्ही खाली? येणार का बघायला? काही झालं का उठला सुटला टाकला नाही स्मशानभूमी. काही झालं का उठला पेवर ब्लॉक स्मशानभूमी. अरे जाणारी माणसं जाणार आहे, हाय तिथे जगू द्या, ती दाखवायची. हा ग्रामपंचायत यांनी मिलिंद भाऊनी सांगितला, हा जो रस्ता आहे याचं जर नियोजन केलं, कॉन्क्रीटचा जर रस्ता तयार केला खालपर्यंत, खालपर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता तयार केला आणि सेंटरला मधोमध RCC gutter केली, सेंटरला दोन रस्त्याच्या मधोमध RCC gutter केली आणि त्या गटरीवर जर जाळी टाकली, पाण्याचा प्रश्न कायमचा सुटेल.
त्याच्यावर पैसे पडले, ठेकेदार
येणाऱ्या रस्त्याच्या गावातलं पाणी त्या बांधल्या गटरीतून सगळं खालपर्यंत जाईल, रस्ता पण कायमस्वरूपी नीट राहील. हा? हे नियोजन नाही म्हणायचं लोकांना.
गटरी वगैरे बांधल्यात.
हो, वैयक्तिक माझ्या यायचं नाही तुम्ही, मी पैसे घेतले.
हा, हे महत्वाचं आहे.
मी पैसे घेतले गटारीवर घर बांधायचे, मी पैसे घेतले.
जबाबदारी माझी.
हा, माझ्यावर यायचं नाही, मी पैसे घेतले आणि याची पूर्तता वारंवार केलेली आहे. याचं माझ्याकडं मोबाईल मध्ये बांधकाम करत असताना पासून, खांबडा हलवण्यापासून सगळे फोटो आहेत आणि याला हे पत्रकार जबाबदार आहे, त्यांना विचारा. मी त्यावेळेस त्यांना दाखवलं होते का नव्हते फोटो? दाखवले होते का नव्हते?
फोटो दाखवले होते का नव्हते तुम्हाला?
म्हणजे समोरच झाले.
विचारा.
हे हसण्याचा विषय नाही, सिरियसली घ्या काही विषय नाही.
जबाबदार
असाल ऐका आपण साहेब एक मिनिट.
हा, बोला.
तर ग्रामपंचायतला व्हॅटची किंवा जीएसटीची बिलं घेणं असं कंपल्सरी नाही का?
आहे ना त्यांना.
आहे का नाही आहे?
हा.
तुमची जीएसटीची हा जीएसटीची बिल आहे का तुमची?
त्यांना सांगा.
हा? कधीची का असेल ना जीएसटी का आता लागू झालंय ते काल परवा.
आणि त्यांचं म्हणजे आदर्श
यांच्या कार्यकाळात नाही.
यांच्या कार्यकाळात, तुमच्या कार्यकाळात जीएसटीची बिल आहेत का? का कमी नाही का असं?
मॅडम, आपलं ऑडिट दर 3 महिन्याला होतंय का?
आणि तुम्ही कसं काय म्हणू शकते तुमच्या कार्यालयात तार कसं नाही त्याच्यावर?
मी तेच म्हणतोय.
तुम्ही कसं म्हणू शकता तुमच्या कार्यालयात नाही? आणि याचा अर्थ काय होतो माहिती का? या सगळ्या गोष्टींचा अर्थ हे गावकऱ्यांना डायरेक्ट चुत्त्या बनवायचं काम आहे.
अरे अख्खे पैसेच बंद किती लागतात? मी तुला काय होते माहिती का?
पुरी बिलं घ्यायची.
मला माहिती आहे.
हा?
कर बघ ना, तू बघलास का बिलं?
आता एक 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 मिनिट. आता बघा कसं असतं, आता आम्ही व्यावसायिक आहेत, आम्हाला माहिती आहे. बिलं फाडताना आहे ना, बिलं फाडताना एका आड एक, एका आड एक, 85 नंबरचे दोन सोडली, लगेच 88 नंबरचं फाडलं, लगेच दोन सोडले असतील, परत पुढचं हे डायरेक्ट 114 इंग्लिश मधूनच छापून आले. हा?
परमनंट गिरायकाला असं.
हा?
परमनंट गिरायकाला असं.
हा.
यांना पण ठराव तुम्ही त्या सरपंच, आदर्श सरपंच.
आता याच्यामध्ये कर कर बघायला कर तुम्हाला इथे दाखवतो बरं का.
एक काम करा.
13 झालं 14 ना, 14 नंतर 13, 114 नंबर बिल, 113 नंबर बिल, असं 14 पहिलं 13 नंतर काय बघा.
करप्शनला खरं यांची आहे ना, तक्रार करा.
आहे का नाही?
ठराव घ्या, ठराव घ्या, खरं. तक्रार करून बरोबर आहे.
माझी एक विनंती आहे, ही जी बिलं आहेत,
गावाला लय लुटले म्हणा यांनी.
या बिलावर सह्या पाहिल्या मी आता, आदर्श सरपंचांच्या सह्या आहेत. तर आत्ताच मध्यंतरी त्यांना देवस्थानच्या ट्रस्टीवर घेतलं, त्यांच्या सह्या आहेत. फक्त देवस्थानावर लक्ष द्यावं, नाही तर तिथे असेल.
इथं कसं आहे,
नाही नाही, त्याच्यावर प्रशासनाची वचक आहे, समजून घ्या. इथं नव्हती, इथं आहे.
आत्ताच्या प्रशासनाचं नाही चाललं.
तुम्हाला काय प्रश्न असतील तर त्यांच्या उपस्थित करा, इथं नका.
ते ते
हे ग्राम.